आणि मंडळी, अशा रीतीने बिग बॉसने महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांचं म्हणणं ऐकलेलं आहे. कारण बिग बॉस मराठीचा season five ज्यावेळेस चालू झाला होता आणि निकीचा गोंधळ वाढलेला होता त्यावेळेस अनेक लोकांनी कमेंट केलेल्या होत्या की वाईल्ड कार्ड घेऊन Rakhi Sawant आणि Abhijeet बिचुकलेंना एंट्री द्या. ह्या कमेंट वाचून आणि लोकांच्या ह्या प्रतिक्रिया वाचून अखेर बिग बॉसनं आज Rakhi Sawant आणि Abhijeet bijukale यांना घरामध्ये एंट्री दिलेली आहे. परंतु ती त्यांचा मुक्काम जास्त नसणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे Rakhi Sawant आणि Abhijeet bijukale यांनी घरात एंट्री करताच सगळ्या स्पर्धकांचे डोळे अक्षरशः पांढरे झाले होते. त्यातली त्यात निकी तांबोळीने तोंड वासलं आणि डायरेक्ट म्हटली, हाय रब्बा, आता काय करायचं. म्हणजे तिला वाटलं की आता Rakhi Sawantचा जर मुक्काम वाढला तर पुढं अवघड होणार आहे, त्याच्यामुळं. परंतु Rakhi Sawantनं पण आल्या आल्या धुरळा अक्षरशः उडवला. निकी तांबोळीला तिनं सस्तातली Rakhi Sawant अशा प्रकारचा टोमणा घरात एंट्री करता का केल्या केल्याच मारला. त्याच्यामुळं अक्षरशः हास्याचे फवारे उडताना आपल्याला दिसत आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आजचा जो एपिसोड आहे त्याचा ट्रीजर, त्याचा प्रोमो जो आहे तो बिग बॉस मराठीनं प्रसिद्ध केलेला आहे, कलर्स मराठीनं तो प्रसिद्ध केलेला आहे. परंतु त्याच्यानंतर हा झाला राखीचा विषय, पण दुसरा एक खेळाडू जो मराठी आणि हिंदी बिग बॉसमध्ये पण जाऊन आलेला आहे, डॉक्टर Abhijeet bijukale, त्यांनी याच नावानं घरात एंट्री केली, सगळ्यांना सॅल्यूट ठोकला. आणि डॉक्टर Abhijeet bijukale, आपल्याला सगळ्यांना हे कॅरेक्टर माहिती आहे. Abhijeet bijukale यांनी घरात गेल्याच्या नंतर बऱ्याच स्पर्धकांचा समाचार घेतला. विशेषतः त्यानं अंकिताला टार्गेट करताना ह्या ट्रीजरमध्ये दिसताय, ह्या प्रोमोमध्ये दिसताय.
तुम्ही असं कधीच करा कुचकेपणा.
त्याच्यामुळं आता आजचा जो भाग आहे, आजचा जो एपिसोड आहे बिग बॉस मराठीचा, तो भयानक असणार आहे. सकाळपासून सोशल मीडियावरती धूम उठलेली आहे की आज नेमकं Rakhi Sawant आणि Abhijeet bijukale यांना जे बिग बॉसने घरामध्ये एंट्री दिलेली आहे याच्यात काय काय होणार हे पाहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील प्रेक्षक उत्सुक असणार आहे. आपण देखील या बिग बॉस मराठीचे सीझन सर्वजण पाहत आहात. तुमच्याही मनात ही गोष्ट होती का, Rakhi Sawantला Abhijeet बिचुकलेंना एकदा एंट्री द्यायला पाहिजे होतं, हे तुमच्या मनात होतं का? आणि बिग बॉसनं तुमचं कारण ऐकलंय का, हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.